नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपलं MasterClassA1 या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण व्याकरणातील भाग नाम व नामाचे प्रकार आज आपण शिकणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण नाम म्हणजे काय हे बघणार आहोत. तर मित्रांनो, नाम म्हणजे एखाद्या व्यक्तीला, वस्तूला, पदार्थाला किंवा एखाद्या काल्पनिक गोष्टीला आपण जे नाव दिलेलं असते त्याला नाम असे म्हणतात. जसं की जर व्यक्तीचं नाव पाहिलं, सरिता असेल, कृष्णा असेल, या पद्धतीने. त्यानंतर या नामाचे तीन प्रकार पडतात. त्यामध्ये पहिला आहे सामान्य नाम, दुसरा आहे विशेष नाम आणि तिसरा आहे भाववाचक नाम. मग सामान्य नाम म्हणजे काय? तर सामान्य नाम म्हणजे एखाद्या जातीच्या समूहाला, तो जो समूह आहे त्यामध्ये त्याच्या सारखेपणामुळे आणि त्याच्या गुणधर्मामुळे, त्या सारखेपणामुळे त्यांना एखादं नाव दिलेलं असते, त्याला सामान्य नाम असे म्हणतात. जसे मुलगा, त्यानंतर नदी. पुढचा जो मुद्दा आहे तो आहे विशेष नाम. मग विशेष नाम म्हणजे काय? तर मुलं तर भरपूर आहे, पण एखाद्या मुलाचं जे नाव असेल, जसं एखाद्याचं जर नाव असेल साई, तर हे साई जे नाव आहे ते एक विशेष नाम आहे. एखाद्या मुलीचं नाव जर आपण बघितलं नेहा, तर हे नाव कसं आहे? विशेष नाम आहे. एखाद्या पदार्थाला जर आपण एखादं नाव देत असलो तर त्या पदार्थाचं जे मेन नाव आहे मित्रांनो, ते त्याचं काय विशेष नाम आहे. याला विशेष नाम असे म्हणतात. त्यानंतर आपण तिसरा जो भाग बघणार आहोत तो आहे भाववाचक नाम. मग भाववाचक नाम म्हणजे काय की एखाद्या व्यक्तीमधला गुणधर्म. मग गुण, धर्म किंवा भाव हे सांगणारा जो शब्द आहे मित्रांनो, त्याला भाववाचक नाम असे म्हणतात. सरिता ही हुशार मुलगी आहे. तर हुशार हे काय मित्रांनो? हुशार हा तिचा काय आहे? गुण आहे. त्यानंतर गोदावरी नदी ही पवित्र नदी आहे. तर पवित्र काय झालं मित्रांनो? त्या नदीचा गुण झाला. त्यानंतर मुंबई हे शहर संपन्न आहे. मग हे संपन्न काय झालं मित्रांनो? हे त्या मुंबई शहराचा गुण झाला. मग एखाद्या व्यक्तीविषयी किंवा एखाद्या पदार्थाविषयी गुण जिथे दर्शवला जातो, भाव जिथे दर्शवला जातो, गुण, धर्म किंवा भाव असा दर्शवला जातो आणि त्याला नाव दिलं जाते, त्याला म्हणतात भाववाचक नाम. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या अभ्यासू मित्रांना नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.